तर असा जो पाऊस असतो तो असतो राजस्थानचा पाऊस. काय पाऊस पडतोय माहिती आहे. आम्ही खाली गेलो होतो बसायला, आमची रोजची जागा आहे तिथं आम्ही वॉकिंगला जातो आणि तिथं बेंच पण आहे तर तिथं आम्ही बसतो. पण गडगडायला चालू झालं, पूर्ण अंधार, आणि मग म्हटलं चला आता खूप जोरात पाऊस येणार आहे आणि भयानक पाऊस आला, दाखवते मी तुम्हाला. गॅलरीच्या आत ना कधीच पाणी येत नाही, पण आज असं म्हणजे वारं पण सुटलं होतं, तुफान येतं ना त्या पद्धतीचा, आणि तुफान प्लस तो पाऊस दाखवते चला तुम्हाला. तर असा जो पाऊस असतो तो असतो राजस्थानचा पाऊस. कमी पाऊस पडतो, पण जर पडला ना तर भरपूर पाऊस पडतो. मला ना विजेची खूप जास्त भीती वाटते, खूपच जास्त, आणि आज गडगडते, तरी पण मी इथे थांबली आहे. तर चला मी आता आत जाते, मला फार भीती वाटते. चलो.
Hi everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर बघा, राजस्थान असूनसुद्धा कसा पाऊस पडतो इकडे. तर थंडी पण इकडे अशीच पडते, भयानक कडक थंडी पडते. कारण की काय मला त्याचं रिझन नाही माहिती, कारण उन्हाळा जेव्हा असतो तेव्हा भयानक उन्हाळा असतो, थंडी असते तेव्हा भयानक थंडी असते. आणि हा पाऊस तर तुम्ही आत्ता पाहिलाच. आपल्याकडे कसं 3-3 महिने असं पावसाचे ह्याचे असतात, तसं नसतं इथे. पाऊस 3 महिने असा कंटिन्यू पडत नाही, पण असा असतो, जोरात पडतो एकदम आणि निघून जातो, मग येतच नाही लवकर, मग कडक ऊन पडतं, असंच काय काय असतं. तर संध्याकाळचा हा पाऊस आहे आणि दुपारी ना मी बसून काहीतरी DIY वगैरे बनवत होते, bottle art वगैरे, तर तुम्हाला दाखवते ते सगळे, चला.
हे तुम्हाला आता इथे दिसत नसेल एवढं, कारण की इथे लाईट नाही आहे, वरचा लाईट जो आहे तो खराब झाला आहे. तरी पण
तर इथे आता मी बोलत होते पण ना आवाज तुम्हाला व्यवस्थित येणार नाही म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते, कारण पाऊस बाहेर चालू होता त्यामुळे. तर हे जे काही पेपर लावलेले तुम्हाला दिसत आहेत ना या रॅकला, तर ही खूप खराब दिसायची रॅक आणि ह्याचं पूर्ण जे पापुद्रे निघाले होते. पण या संडेला सूरज घरी होते आणि त्यांनी एक्स्ट्राची कामं केली म्हणून मी तुम्हाला बेडरूमचं डेकोरेशनवाला जो व्लॉग तुम्ही पाहिला असेल पाठीमागे, तर त्याच दिवशी हे पेपरसुद्धा सूरजने लावून घेतले होते, घरामध्ये होते तर खळ बनवली होती गव्हाच्या ह्याची. आणि मधले जिथं मी आता बॉटल ठेवले ना ते वाले मी लावले होते, सूरज नव्हते त्यावेळेला. आणि हे साईडचे जिथे मी आता फुलांचे माळा लावलेत ना दोन, तर ते वाले सगळे सूरजने लावून घेतले होते. सो असा त्याचा लुक दिसत होता. तर ही सकाळची वेळ आहे आणि इथून ॲक्च्युली व्लॉग स्टार्ट करायला पाहिजे, पण मी उलटा स्टार्ट केला आहे, म्हणजे संध्याकाळची वेळ अगोदर दाखवली आणि नंतर, कारण मला तुम्हाला पाऊस वगैरे या सगळ्या गोष्टी दाखवायच्या होत्या. आणि काही लोकं ना लास्टपर्यंत व्हिडिओ पाहत नाहीत, अर्ध्यातून स्किप करतात, सोडून देतात, असं सगळं होतं. आणि मग जे मेन जर गोष्टी असल्या आणि त्या जर तुम्ही लास्टला टाकल्या तर मग त्या स्किप होऊन जातात, त्यामुळे मी असं केलं. आत्ता माझी ना सगळी कामं बाकीची झालेली होती, म्हणजे रुटीनची जी कामं असतात ना, कपडे, जेवण, भांडी, पोछा, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या झाल्या होत्या. कामं पेंडिंग असली तर मग काय असं एक्स्ट्राचं करायला डोकं लावलंच जात नाही आपल्याकडून. मग त्यानंतर मी दुपारच्या वेळेत म्हटलं आज रिलॅक्स वगैरे काय करायला नको, किंवा असं बाकी पण काही एक्स्ट्राचं काम करण्यापेक्षा ना म्हटलं आपण आज शूट करूया व्लॉग. आणि ते पण diy वगैरे राहिले होते, तर bottle art करत होते मी. आधी फक्त कलर देऊन ठेवला होता, तुम्ही एका व्लॉगमध्ये पाहिलं असेल, आणि त्याला फक्त त्याचं हे लिहायचं राहिलं होतं त्याच्यावर. सो मग तेच म्हटलं आता इनकम्प्लीट आहे तर ते कंप्लीट करूया. सो म्हणून मी इथे बसले होते ते करत. दुपारच्या वेळी बघा कसं ऊन आलंय, दरवाजा माझ्या समोरच आहे गॅलरीचा, तर तो ओपन आहे आणि तिथून ऊन पण येत होतं. आणि संध्याकाळपर्यंत म्हणजे पाऊस, काय खरं नाही आहे इथल्या पावसाचं तर नेमच नाही आहे, म्हणजे भरोसा ठेवण्यासारखा तो नाहीच आहे. आणि बघा हे अशा पद्धतीने मी केलं आहे. ॲक्च्युली मला ना ते रोप असते माहिती आहे, सुतळी किंवा तो व्हाईटवाला धागा असतो मॅक्रमसारखा, त्याच्याने त्याला हे करायचं होतं डेकोरेट, पण म्हटलं आता जाऊ दे, नॉर्मली जेवढं होईल तेवढं करायचं. आणि ते असंही मी इथेच ठेवून जाणार आहे, मी काय ते घेऊन जाणार नाही माझ्यासोबत, कुठेही कॅरी नाही करणार. तर मी हे पण कुल्हडला पेंट केलं होतं, ह्याच्याबद्दलचा शॉर्ट्स टाकले मी, तुम्ही पाहिलं नसेल तर पहा जाऊन. नंतर मी इथे लाडोचा स्टडी घेत होते.
झालं असं की पहिल्या दिवशी तर ती मजेत गेली स्कूलला, सगळ्या नवीन गोष्टी वगैरे घेऊन दिल्या होत्या तिला, सो ती मजेत गेली. पण दुसऱ्या दिवसापासून जरा अपसेट झाली मध्ये. मग मी तिला रिझन विचारलं की काय झालं फर्स्ट डेला तर हॅपी होतीस, तर ती बोलली आमच्या ज्या क्लास टीचर आहेत ना त्या गेल्यात सुट्टीवरती, सो म्हणून मला करमत नाही आहे. मग मी तिच्या क्लास टीचरना फोन केला तर त्या बोलल्या माझी एक्झाम चालू आहे त्यामुळे मी सध्या नाही आहे. पण ती माझ्याशी मिक्सअप झाली होती चांगली. मग लाडोच आमच्या असं आहे ना, एखाद्या टीचरची ओळख झाली किंवा एखाद्या फ्रेंडची ओळख झाली तर तिला तेच लोकं लागतात तिच्यासोबत, नसतील तर मग तिला करमत नाही, असं तिचा प्रॉब्लेम आहे. तर मग त्या टीचरांना मी सांगितलं की तुम्ही येणार तर तुमच्याच क्लासमध्ये तिला बसवा, कारण मग दुसऱ्या क्लासमध्ये तिचं मन आता लागणारच नाही असं म्हणून. तर त्यांनी सांगितलं की हो ती माझ्याच क्लासमध्ये बसेल म्हणून. मग त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून ना तिला फ्रेंड्स पण मिळायला लागले आणि थोडं थोडं तिची ओळख झाली. त्यानंतर मग थोडासा इंटरेस्ट तिचा वाढला आणि ती आज तर इतकी खुश होती. मग तिला आल्यावर मी विचारलं काय झालं, का आज खुश आहेस एवढी, तर म्हणते आज ना मॅम आमच्या थोड्या वेळासाठी येऊन गेल्या स्कूलमध्ये. अरे बापरे, म्हणजे तिला थोड्या वेळासाठी जरी टीचर आले होते ना तिचे क्लास टीचर, तरी पण ती खुश होती खूप आज. तर म्हटलं चला ह्या मूडमध्ये तिचं भरपूर जे पेंडिंग वर्क होतं ना आत्तापर्यंतचं ते तरी कंप्लीट होऊन जाईल. मग त्या तिचा मूड बघून मी म्हटलं चला बसा अभ्यासाला, आणि तिचा अभ्यास घेत होते. आमच्या इथे दर गुरुवारी सब्जी मार्केट असतं आणि त्या सब्जी मार्केटमध्ये जाऊनच आम्ही सगळ्या आठवड्याभराच्या भाज्या वगैरे सगळ्या घेत असतो. पण आता ह्या पावसाचा काही नेम नाही, त्याच्यामुळं कुठं जा आणि परत मी स्कूटी घेऊन जाणार, मग माझी फ्रेंड पण असते माझ्यासोबत. तर पण ना इतकं पाणी साठलं त्या रस्त्यावर, त्यामुळं आम्हाला जायची पण भीती वाटते. आणि म्हटलं जाऊ दे आता इथूनच आणा म्हटलं कॉम्प्लेक्समधून. सो त्यांनी अंडी आणि परत सब्जी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आले होते. तर मी अंडी ना वॉश करूनच ठेवते फ्रीजला, खराब मला तर आवडतच नाही. ॲक्च्युली ना मला आता अंड्यांचा वास पण आवडेन असा झाला आहे. फक्त अंडा करीमध्ये त्याचा वास येत नाही त्याच्यामुळं ते चालतं, पण असं ऑमलेट वगैरे मला नको वाटतं, कारण ज्या तव्यावर ऑमलेट बनवलं ना त्या तव्यावरची पहिली चपाती तर मी खातच नाही, वासच येतो त्याचा त्यामुळं. त्यानंतर ना मी सगळी सब्जी आणली होती ती नीट केली, लसूण सोलला थोडासा आणि कोथिंबीर वगैरे नीट करून परत मिरच्यांची देठं वगैरे काढून सगळं कढीपत्ता वगैरे ना ह्या डब्यामध्ये भरून ठेवला. तर फ्रीज पण दाखवते तुम्हाला मी कसं काय काय भरले ते. आणि मग बाकी फ्रीज ऑर्गनायझेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नाही दाखवते मी, जस्ट फक्त आणलेल्या भाज्या कशा ठेवल्यात हे दाखवते आहे. आणि कणीस वगैरे असतं ना तर त्याचं वरचं साल कधीच काढून ठेवायचं नाही, कारण ह्याच्या आधीचा माझा अनुभव आहे, असंच ठेवायचं तरच ते फ्रेश आणि ताजं राहतं. जर त्याच्या वरचे साल काढून जर तुम्ही ठेवलं ना तर ते स्वीट कॉर्न असतात ते असे कोमेजल्यासारखे असे होऊन जातात, तर त्यामुळे ना मी तर तसंच ठेवले ते. त्यानंतर हे असं सगळं टोमॅटो वगैरे सगळं धुवून वगैरे ठेवले.
सो हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you आणि भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care and bye.